Shri Swami Samarth. YouTube family नमस्कार. ताई दादांना नमस्कार. तसेच थोरा मोठ्यांना मनापासून नमस्कार. तुम्हाला जसा प्रश्न पडतो तसाच मलाही पडतो की स्वामी सेवा करत असताना नॉनव्हेज खाल्ले तर चालते का, किंवा आपल्याला घरात बनवून द्यावे लागते, घरात आवडत असते तर मग आपल्याला बनवून द्यावे लागते, तर मग आपण सेवा स्वामी आपली सेवा स्वीकारतील का आपण बनवून दिले तर? आणि बनवून दिल्याने आपल्याला पाप तर नाही ना लागणार? स्वामी मा स्वामी माझ्या सेवेचा स्वीकार तर करणार करतील ना? अशीच माझ्याही मनाची अवस्था आहे. आता मी आहे ना माझ्याविषयी थोडंसं सांगते. तर मी पुण्यात राहते. माझ्या आईकडे नॉनव्हेज जास्त प्रमाणात बनवले जात नव्हते किंवा नसले तरी चालायचे. पण माझे लग्न झाल्यानंतर मला नॉनव्हेज खाणारी फॅमिली मिळाली. तसेच मग तसे म्हणाल तर मी का लग्नाआधी जास्त देवधर्म पण करत नव्हते. पण लग्न झाल्यानंतर आपल्याला चांगल्या वाईट परिस्थितीनं जावे लागते, मग मात्र आपल्याला देवाची आठवण येते आणि माझेही तसेच झाले. आणि त्यानंतर मी हळूहळू आहे ना स्वामींच्या सेवेत आले. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर मला जे जे स्वामींचे अनुभव आले त्यामुळं स्वामींवरती माझा इतका विश्वास बसला आणि मी स्वामी सेवेत आले. पण आम पण माझ्या मिस्टरांना नॉनव्हेज हे खूप आवडते आणि अजूनही आवडते, तर घरी करून द्यावेच लागत होते. पण मी असे ऐकले होते की स्वामी सेवेमध्ये नॉनव्हेज चालत नाही, यामुळे आमच्यात आहे ना नेहमी छोट्या मो छोट्या मोठ्या तक्रारी होऊ लागल्या. तर माझ्या मिस्टरांचा तर स्वभाव खूप छान आहे तसा तर, पण प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. आणि स्वामी, मला तर वाटतं स्वामी यातनंच आपली परीक्षा घेत असतात की तू या अशा प्रकारच्या संकटात जर मी तुला टाकले तर तू माझी कशी सेवा करते. तर स्वामी ही आपली परीक्षा घेत असतात. तर मला स्वामी सेवा तर करायचीच होती, पण नेहमी मनाला एक गोष्ट वाटायची की आपण घरात नॉनव्हेज बनवून देतो किंवा घरात बनवतो की आणि बनवल्यानंतर कधीतरी कंटाळा आला तर दुसरी भाजी बनवण्याचा कंटाळा आला तर आपणही ती खातो आणि मग आपण स्वामी सेवा कशी करणार, आपल्याला याच्यातनं पाप तर नाही ना लागणार. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ना शोधण्यासाठी मी आहे ना खूप वेळा प्रयत्न केला. त्यामध्येच मी यूट्यूबवरती एकदा एक अनुभव ऐकला. तर तो अनुभव असा होता की मी तुम्हाला सांगते तो अनुभव बघा, तुम्हाला तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळते का. विदर्भामध्ये एक रोहित नावाचा मुलगा होता. तो हॉटेलमध्ये काम करायचा. रोज मासे, मटण, चिकन बनवायचं त्याचं काम. म्हणजे घरातही मांसाहार आणि कामावरही मांसाहार. पण रोहितच्या मनात एकच गोष्ट फिरत होती, मी मांसाहारी, मग मी स्वामींची सेवा करू शकतो का? त्याला स्वामी समर्थांवरती खूप प्रेम होते, पण मनातील ही शंका त्याला सतावत होती.
गावात मोठा कार्यक्रम ठेवला होता स्वामी समर्थांचा. भजन, कीर्तन, पालखी, प्रसाद. गावातल्या लोकांनी रोहितला सांगितलं, तू स्वामींचा प्रसाद बनव ना, तुझा स्वयंपाक छान असतो. पण रोहित लगेच मागे हटला. मी कसा करणार? माझा हात रोज मांसाला लागतात. मी पवित्र नाही. मनात खूप वाईट वाटलं त्याला. शेवटी त्याने ठरवलं, स्वामींना थेट विचारायचं. तो स्वामींच्या मंदिरात गेला. स्वामींच्या पादुकांसमोर बसत बसून रडू लागला. स्वामी, मी मांसाहार करतो. माझे कामही मांस बनवण्याचे आहे. मी तुमची सेवा करू शकतो का? तेवढ्यात त्याच्या शेजारी एक साधू बसला होता. त्याच वेळेस साधू म्हणाले, बाळा, मांसाहार करणे हे वाईट नाही. वाईट असते ते मन. द्वेष, राग, खोटेपणा, अहंकार. स्वामी आहाराकडे पाहत नाहीत, मन पाहतात. ते पुढे म्हणाले, बाळा, तू मांस बनवतोस, पण कितीतरी लोकांची भूक भागवतोस. भुकेल्या माणसाला जेवू घालणे हेही एक सेवाच आहे. स्वामी लोकांचे पोट भरणाऱ्यांची सेवा कधीही नाकारत नाहीत. हे शब्द ऐकताच रोहितच्या रोहितच्या मनावरचा भार उतरला. तो परत गावात आला आणि प्रसाद बनवण्याची सेवा स्वीकारली. त्या दिवशी प्रसाद बनवल्यावरती लोक म्हणाले, आजच्या प्रसादाला वेगळाच सुगंध आहे. खूपच दिव्य चव आलीये. एक आजी तर म्हणाली, बाळा, तुझ्या हातून आज स्वामींचाच सुगंध येतोय. रोहित शांतपणे हसला. त्याला कळालं, मन शुद्ध असेल तर स्वामी स्वतःच हात लावतात. मांसाहारामुळे स्वामी दूर जात नाहीत. मन वाईट झालं तर स्वामी दूर होतात. स्वामी थाळीकडे नाही, तर मनाकडे बघतात. सेवा म्हणजे प्रेम, दया, नम्रता आणि प्रामाणिकपणा. रोहित आता मांसाहाराबद्दल अपराधी नव्हता, कारण त्याला सत्य कळाले होते. स्वामीसेवा आहाराने नाही, तर मनातील शुद्ध भावनेने होते. स्वामी भक्तांच्या थाळीकडे नाही, तर हृदयाकडे पाहतात. कामातही एक प्रकारची सेवाच दडलेली असतात आणि ती सेवा आणि ती भक्ती स्वामी ओळखतात, जाणतात. हा होता मी ऐकलेला स्वामींचा अनुभव. या अनुभवाचे मी समर्थन करत नाहीये, पण यावरून असे लक्षात येते की स्वामी महाराज हे नॉनव्हेज खाणाऱ्यांचीही सेवा सेवा स्वीकारतात. पण आपल्याला स्वामींची सेवा ही नॉनव्हेज खाऊन करायची नाहीये. ज्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज खायचे ते एकतर तुम्ही त्याच्या अगोदर स्वामींची नित्यसेवा करून घ्या किंवा त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी छान असे आंघोळ करून, फ्रेश होऊन, शुद्ध होऊनच स्वामींची सेवा किंवा देवपूजा करू शकता. आपण जेव्हा स्वामींचे जे गुरुवारचे व्रत करतो, नऊ गुरुवारचे तर किंवा स्वामी चरित्राचे पारायण करतो किंवा कुठलेही पारायण करतो, त्यावेळेस मात्र घरात नॉनव्हेज अजिबात आणायचे नाही आहे. पण जर घरातले खात असतील तर खाऊ द्या, पण जे कुणी आपण स्वतः जर पारायण करत असेल तर आपण तर ते स्वतः पाळायचे की आपण किंवा कमीत कमी पूर्ण पारायण होईपर्यंत किंवा गुरुवार कंप्लीट होईपर्यंत आपण नॉनव्हेज खायचे नाही आहे.
अशा गोष्टी खाल्ल्याने आपले मन प्रसन्न नसते, शरीर शुद्ध नसते, त्यामुळे अशा गोष्टी न करणे स्वामी सेवेत तेच योग्य आहे. हे नियम तर आपल्याला पाळावेच लागणार आहेत. चला तर पुन्हा भेटू. श्री Swami Samarth.